तर आज मी बनवणार आहे जी बारीक वाळूतील मेथीची भाजी असते ना, त्यापासून हे भजे. तर खूप छान भजे होतात. रेसिपी पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे ही बारीक वाळूतील मेथीची भाजी आहे. आता याची भाजी कशी बनवायची ही रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तर तुम्ही ती बघू शकता. आता मी याचे भजे बनवणार आहे. तर ही भाजी छान निवडून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याच्यात वाळू असते, म्हणजे बारीक वाळू असते आणि ते मेथीचे छिलटे पण असतात, तर त्यामुळे हिला छान निवडून धुवून घ्यायची आहे 3-4 पाण्याने आणि अशी बारीक कापून घ्यायची आहे. आता ही बारीक कापून घेतलेली भाजी घ्यायची आहे एका वाडग्यामध्ये, म्हणजे एका भांड्यामध्ये, आणि त्यामध्ये 1 कप मी बेसन घेतलेला आहे. त्यामध्ये हळद, जिरे, हिंग आणि हे 2 चम्मच मिरची पेस्ट. आता तिखट भजे बनवणार आहे म्हणून 2 चम्मच मी मिरची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता ह्याला छान मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं भज्याला आपण जसं बनवतो ना तसं बनवायचं आहे. आता ही भाजी ना तर कवळी भाजी आहे, मेथीची कवळी भाजी आहे, छोटी भाजी. तर मेथीची भाजी मेथ्यापासून येते म्हणून ना ही कवळी भाजी थोडी कडू लागते. तर ही कधी थोडी कडू असते तर कधी जास्त कडू असते. तर हे भजे जर तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही ना पहिले थोडीशी खाऊन बघा कच्ची भाजी, म्हणजे धुवून घ्यायची, नंतर थोडी खाऊन बघायची. जास्त कडू असेल ही भाजी तर तुम्ही याचे भजे नका बनवू, नाहीतर भजे कडू होतात. आता आणि जर कमी कडू असेल ही भाजी, म्हणजे कडू लागत नसेल तर तुम्ही याचे भजे बनवू शकता. आता इथे मी काय केलं आहे, सर्व मिश्रण केलं आहे भज्याचं आणि कढई ठेवली, त्यामध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं मी पहिलेच. आता इथे हे सर्व भजे टाकून घ्यायचे आहेत. पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये ना कांदा पण टाकू शकता, पण मी कांदा टाकलेला नाही आहे कारण मला फक्त भाजीचे भजे बनवायचे होते. आता इथे मी सर्व भजे या तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि छान असे तळून घ्यायचे आहेत. जेवढे बसतील एका टायमाला तेवढे भजे टाकून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही या भज्यामध्ये थोडा लिंबू पण पिळून टाकू शकता, त्याने थोडा आंबट चव येईल आणि छान लागतील. पण मी ते न टाकता मी अशा प्रकारेच बनवलेले आहे. पण खास टिप्स हीच आहे की तुम्ही ना पहिले भजे बनवायच्या आधी ही भाजी थोडीशी खाऊन बघा. जास्त कडू लागत असेल तर भजे बनवू नका आणि कडू नसेल लागत तर भजे बनवा, नाहीतर तुम्ही न खाता अशी भजे बनवले तर ते भजे कडू होतात, कारण ही कवळी भाजी असते मेथीची. आता इथे काय केले मी तेलामध्ये टाकले सर्व हे भजे आणि छान अलटीपलटी करून खरपूस रंगाचे भाजून घ्यायचे आहेत. आता मी छान भाजून घेत आहे हे भजे.
आता याला छान कलर आलेला आहे आणि हे भजे तळलेले आहेत. आता मी याला काढून घेते. या भज्यांना सर्व आपल्याला याला तेल निथळून काढायचं आहे. याचं तेल असं झाऱ्याने निथळून काढायचं आहे आणि हे भजे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता मी सर्व भजे या चाळणीमध्ये काढून घेते. आता मी काढून घेतले आणि दुसरे पण मी टाकून घेतले आणि दुसरे पण मी छान असे तळून घेत आहे. तुम्ही या भज्यांना मिरचीसोबत, चटणीसोबत खाऊ शकता किंवा असे नुसतेही खाऊ शकता. छोट्या मोठ्या भुकासाठी असे तुम्ही भजे बनवून खाऊ शकता. तर माझे भजे बनवून रेडी झालेले आहेत, छोट्या मेथीच्या भाजीचे भजे. तर ही रेसिपी नक्कीच पूर्ण बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. खूप छान झालेले आहेत भजे. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.